नमस्कार मैत्रिणींनो, सध्या गणपतीनंतरचा पितृपंधरवडा म्हणजे पितृपक्ष चालू आहे. विविध पदार्थ खाणे आणि जी आपली पूर्वज आहेत त्यांना त्या पदार्थांची अग्नीमध्ये आहुती देऊन नैवेद्य देणे हा ह्या पितृपक्षातील महत्त्वाचा हे असतो. आणि त्यांच्या नावे म्हणून कुणीतरी एका पितृवाला बसवणे आणि ते सगळं जेवण देणे. तर ही अन्नाची आहुती किंवा ही घरामध्ये जे आपण गौऱ्यांचं किंवा काड्यांचा जो धूर करतो तो कशासाठी? तर पूर्वी माझी आजी होती, ती सांगायची की खूप पाऊस पडल्यानंतर पूर्वी कुडाची कडीपाटाची घरं असायची, त्याच्यामध्ये भरपूर डास किंवा मुंग्या किंवा बारीक बारीक असं मॉइश्चर तयार व्हायचं. तर ह्या सगळ्या धूर केल्यामुळे किंवा हे सगळा अन्नाचा वास, कापूर, तूप, त्याच्यामुळे घर शुद्ध व्हायचं आणि जो कुबट वास पावसामुळे घरात जमलेला असायचा, पूर्वी अशी खूप खिडक्या दारं नसायची घरांना, तर त्याच्यामुळे तो वास निघून जायचा आणि छान शुद्ध तुपाचा, कापुराचा, गौऱ्यांचा वास यायचा, अन्नाचा वास यायचा आणि त्याच्याने एक प्रसन्नता निर्माण व्हायची घरामध्ये, एक स्वच्छता वाटायची. आणि त्यानिमित्ताने तो जो वास आहे तर ते सगळं वातावरण असं निर्मळ करून टाकायचं. तर त्याच्यामागे हे पण एक रिझन होतं. आणि दुसरं रिझन म्हणजे आपण जसं की पूर्वीच्या लोकांना आपण खाली बोलवून तर जेवायला घालू शकत नाही, मग फक्त अन्नाची आहुती द्यायची की जेणेकरून तो वास हवेद्वारे पितरांना पोहोचेल आणि ते आपल्याला आपल्या सुखसमृद्धी, निरामय आरोग्यासाठी आशीर्वाद देतील. हा दुसरा हे आहे. पण त्याच्यामागचं सायंटिफिक रिझन जर बघितलं तर खरं हे होतं की पूर्वी जुनी कडीपाटाची आणि कुडाची घरं असायची, तर पावसाळ्यामध्ये खूप मॉइश्चरने एक वेगळा वास, किड्या मुंग्या, डास, अनेक कीटकं, म्हणजे पूर्वी असं एवढं काही मॉडर्नायझेशन नव्हतं, तर ते जुन्या घरांमध्ये असायचं. तर ते सगळं रिफ्रेश व्हावं, घराला छान असा धूप दीपाचा, तुपाचा वास यावा आणि एक प्रसन्न आणि स्वच्छ वातावरण तयार व्हावं म्हणून ह्या प्रकारची आहुती दिली जायची. आणि हा पितृपंधरवडा जुन्या जाणत्या लोकांना आठवण करून या पद्धतीने साजरा केला जायचा. तर विविध पदार्थ बनवतो आपण, त्याच्यामध्ये कढी, भात, खीर, पोळी, विविध प्रकारचे भजे, उडदाचे वडे. प्रत्येक प्रांतामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, पण प्रत्येकजण त्यांच्या पूर्वीच्या लोकांना आठवण करून काही ना काही गोष्टी बनवतात आणि अन्नदान जे आहे ते ह्या दिवसांमध्ये भरपूर प्रमाणात होतं. आणि अन्नदान पण हा एक त्याच्यामागचा उद्देश असायचा की त्यानिमित्ताने आपल्या पाहुण्यांना बोलवणे, जेवायला घालणे आणि एक छोटंसं असं गेट टुगेदरसारखं का होईना करणं, हा पण एक त्याच्यामागचा उद्देश असायचा. माझी आजी खूप शिकलेली नव्हती, पण ह्या गोष्टी अशा छान पद्धतीने समजून सांगायची. तर आज आमच्या घरी पण पित्र होते. मी माझ्या सासऱ्यांना पण मला हेच सांगितलं आज की त्याच्यामागचं खरं सायंटिफिक रिझन हेच होतं की आपल्या पाहुण्यांना सगळ्यांना बोलवायचं, छान असं गेट टुगेदर जेवण करायचं आणि हा जो धूर करणे किंवा गोवऱ्या जाळणे, तूप, कापूर, धूप जाळणे, तर त्याच्यामुळे घरामधलं हे जे पावसामुळे कोंदट वातावरण होतं ते स्वच्छ करणे आणि एक प्रसन्नता आणि उत्साह ह्या याच्यामुळे निर्माण होतो. तर हे त्याच्यामागचं कारण होतं. आणि त्यानिमित्ताने आपल्या पितरांना, म्हणजे जे आपले पूर्वज वारलेले आहेत त्यांना वासाच्या रूपाने का होईना अन्नाची आहुती देणे, तर हे त्याच्यामागचं खरं कारण आहे. म्हणून आपण निसर्गरूपाने म्हणा, अन्नदानाच्या रूपाने म्हणा किंवा गेट टुगेदरच्या रूपाने म्हणा, थोड्या प्रमाणात का होईना नवीन पिढीने पण ही गोष्ट जपा, करा आणि ह्या छोट्या छोट्या परंपरांचा छोट्या छोट्या पद्धतीने का होईना आनंद घ्या आणि आपल्या ह्या निमित्ताने पूर्वजांना आठवा आणि पितृपक्ष साजरा करा. Thank you. Like, share आणि कमेंट, तुम्ही काय म्हणतात हे कमेंट करून प्लीज सांगा. Thank you.